Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज शहरापासून जवळपास 3 किलोमीटर अंतरावर साने गुरुजी निवासी विद्यालयाच्या नजीक खामगाव पंढरपुर महामार्गावरील झालेल्या पुलाचे आणि सिमेंट रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालंय असे जनसामान्यातून बोललं जाते आणि सदर पुलावर पडलेल्या खड्ड्यावरून दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी अनेक मोटरसायकल या खड्ड्यात अडकून पडल्याने अनेक जण जखमी झाल्याचे निदर्शनास आलंय. तर मोठ्या प्रमाणात मोटरसायकलसह इतर चारचाकी वाहनांचं नुकसानही झालंय. काही मोठ्या गाड्या रात्रीच्या वेळी समोरच्या गाडीच्या लाईटचे डिपर मारल्याने भला मोठा खड्डा न दिसल्याने यामध्ये स्कॉर्पिओ गाडी आदळून 38,000 रुपयांचं नुकसान झालंय, अशी माहिती सदर स्कॉर्पिओ गाडीचे मालक आणि चालक जावेद शेख, अजय वाघमारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली. या महामार्गावरील पुलाला पडलेला खड्डा हा गेल्या अनेक महिन्यांपासून पडलाय, परंतु प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी संबंधित राज्य महामार्गाचं काम करणाऱ्या कंपनीला याचं काही घेणं देणं नसल्याचं प्रवाशातून बोललं जात आहे. या महामार्गावरून प्रवास करत असताना काही जीवितहानी झाल्यास नंतरच संबंधित विभागाचे अधिकारी आणि सदर कंपनी खड्डे बुजवणार आहे का, असा सवाल प्रवासी वर्गातून आणि वाहन चालकातून उपस्थित केला जातोय. सदर महामार्गावरील पुलावर पडलेल्या खड्ड्याची माहिती संबंधितांना माहीत असून देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. अनेकांचे जीव गेल्यावर संबंधित कार्यालयाचे अधिकारी आणि सदर कंपनी निर्णय घेणार का, असा प्रश्न जनसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. सदरील कंपनीचं काम खामगाव ते पंढरपूर काम पूर्ण होत आलं असून सदरील काम निकृष्ट दर्जाचं झाल्याने या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते. हे शहरातील एका सामाजिक कार्यकर्ते अजय वाघमारे यांनी जावेद बाबा शेख यांची स्कॉर्पिओ गाडी रात्री आदळून मोठं नुकसान झाले हे लक्षात आल्याने सकाळी जाऊन या ठिकाणी मोठे झाडाचे फाटे आणि कपडा बांधून जेणेकरून या ठिकाणी कोणाची गाडी जाणार नाही याची दक्षता घेऊन जे माझं नुकसान झाले ते इतर कोणाचं होऊ नये म्हणून सतर्कता दाखवत पत्रकार बांधवांना सोबत घेऊन त्यांनी सर्वांच्या निदर्शनास यावे यासाठी तत्परता दाखवली. या कार्यासाठी या ड्रायव्हरचं झालेलं नुकसान भरपाई कंपनीकडून मिळावी अशी रोडवर ये जा करणाऱ्या प्रवाशांच्या तोंडून ऐकाव्यास मिळत होतं. तर रात्रीच्या वेळी धारूर येथील रहिवासी असलेल्या आणि केज येथे एका खासगी बँकेत नोकरी करत असलेल्या एका महिलेची याच खड्ड्यात गाडी अडकून पडली होती, परंतु सदर महिला या घटनेतून बालंबाल बचावली आहे. पत्रकार वसंत सोनवणे, तात्या गवळी, अजय वाघमारे, जावेद शेख या ठिकाणी खड्ड्याच्या बाजूला वाहन चालकाला खड्डा दिसून यावा, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अपघात येऊ नये याकरिता खड्ड्याच्या बाजूने दगड आणि झाडाच्या फांद्या टाकून कपडा बांधत असताना सदर महिलेनं स्वतःची मोटरसायकल उभी करून रात्री घडलेल्या घटनेसह व्यथा मांडल्या. यावरून असं दिसून येतं की आजपर्यंत या खड्ड्यामुळे अनेक जणांचं नुकसान झालंय, तरी प्रशासनातील अधिकारी आणि संबंधित कंपनीचे कर्मचारी यांनी तात्काळ खड्डा बुजवून घ्यावा अशा प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना प्रवासी करत होते. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.